जन्मदात्री जगात सर्वोच्च स्थानी असते. मात्र हीच आई जेव्हा आपल्या मुलाच्या जीवन संपण्याचं कारण ठरते तेव्हा विचार सुन्न होतात. लोक विविध कारणांनी आपलं आयुष्य संपवतात हे आपण पाहतो. मुलांमध्ये आणि आईमध्ये छोट्या मोठ्या गोष्टींवरून, कारणांवरून वाद होतच असतात, यात काही नवं नाही. मात्र आईच्या वागण्यामुळं आयुष्यच संपवलेलं आपण आजवर ऐकलं नसेल. सोलापुरात घडलेला प्रकार आपल्याला समाज म्हणून विचारात टाकणार आहे. एका तरुण वकिलानं, सागर श्रीकांत मंद्रुपकर या बत्तीस वर्षीय वकिलानं आपलं आयुष्य का संपवलं यावर चिठ्ठीत खुलासा केलाय आणि याने सगळा महाराष्ट्र हादरून गेलाय. त्याने काय लिहिलंय असं त्याच्या शेवटच्या चिठ्ठीत, त्याच्या आईचा काय आहे या सगळ्या प्रकाराशी संबंध जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सोलापूर शहरात एका तरुण वकिलानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी म्हणजे बारा नोव्हेंबर रोजी दुपारी घडली. सागर श्रीकांत मंद्रुपकर वय बत्तीस, राहणार Samarth society, S R P F camp, Vijapur road असा त्याचा नाव आणि पत्ता आहे. या घटनेनं सोलापूरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. ॲडव्होकेट सागर मंद्रुपकर याने बुधवारी दुपारी आपल्या घराच्या पहिल्या मजल्यावर दोरीच्या साहाय्याने स्लॅबवरील लोखंडी हुकाला गळफास घेतला. काही वेळानंतर घरच्यांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यानंतर त्यांनी त्याला खाली उतरवून तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र तेव्हाच डॉक्टरांनी उपचार देण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचं घोषित केलं. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात करण्यात आली. त्यानंतर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाला. घटनास्थळावर त्या तपासात पोलिसांना एक आत्महत्यापत्र मिळालं, म्हणजे त्याची शेवटची चिठ्ठी मिळाली. त्या चिठ्ठीत सागरने लिहिलं होतं की आईकडून होणाऱ्या सततच्या दुजाभावामुळे मी आत्महत्या करतोय. माझ्या आत्महत्येला ती जबाबदार आहे. माझ्या मृत्यूनंतर तिला कठोर शिक्षा करा. या मजकुरावरून सगळ्यांनाच धक्का बसला. एका आईने असा काय त्रास दिलेला असू शकतो की तो या थराला जाऊन पोहोचला की त्या वकिलाला आत्महत्या करावी वाटली. या मजकुरावरून कौटुंबिक कारणामुळे त्याने टोकाचं पाऊल उचललं असेल असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. या आधी काय प्रसंग घडले होते का, त्याचं वागणंच असं होतं का, असे अनेक प्रश्न निर्माण झाले आणि मग तपासात असं लक्षात आलं की याआधी पोलिसांसोबत सुद्धा मृत वकिलाचा वाद झाला होता. प्रकरण सोलापूर बार असोसिएशन पर्यंत पोहोचलं होतं. त्या वादामुळे सागर मानसिक तणावाखाली होता का याबाबत विविध चर्चा देखील आता सुरू झाल्यात. पोलिसांनी या सगळ्या बाबींचा तपास सुरू केलाय. आत्महत्येचं नेमकं कारण समोर आलेलं नाही, मात्र तपास सुरू आहे. मृत वकिलाला काही मानसिक आजार होता का? कुठल्या मानसिक तणावाखाली त्यानं हे पाऊल उचललं असावं?
अनेक प्रश्न सध्या समोर आहेत, मात्र समाज म्हणून या गोष्टीकडे बघताना मानसिक आरोग्य किती महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक वेळी ते कसं अधोरेखित होतं, अशा घटनांमधून ते कसं पुढे येतं हे पुन्हा पुन्हा आपल्याला दिसतंय. कारण आईसोबत कितीही वाद असला तरी देखील आत्महत्येपर्यंत हे प्रकरण जाऊ शकत नाही आणि इतकं गंभीर भांडण असू शकतं का असाही प्रश्न आहे. आणि कुठलीही व्यक्ती असं पाऊल उचलताना त्या चिठ्ठीमध्ये आईला कठोरात कठोर शिक्षा करा असं वाक्य लिहिल का? अनेक प्रश्न आहेत, त्याची उत्तरं काही दिवसात मिळतीलच अशी आशा आहे. बाकी या सगळ्या प्रकरणावर आमचं हेच सांगणं आहे की कुठलंही प्रकरण, कुठलाही वाद, कुठलाही मतभेद हा कोणताच नात्यापेक्षा किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवापेक्षा मोठा नसतो. त्यामुळं आत्महत्येसारखं पाऊल उचलणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हा कुठल्याच गोष्टीवरचा पर्याय नाही. बाकी तुम्हाला या प्रकारावर काय वाटतं त्याबद्दल कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.